आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का मला सांगा. ओके, क्लिअर दिसतंय? आणि ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मला कमेंट करा, म्हणजे आपण पुढे जायला. ओके, चलो चला चला, जय महाराष्ट्र. चला, आपलं टार्गेट आहे संयुक्त गट ब आणि गट क जी एक्झाम आहे, ओके, जी येणारी आहे त्याची प्रिडिक्शन सिरीज घेतोय. आणि प्रिडिक्शन सिरीज अशी घेतोय की जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, बरोबर आहे का? आपण आतापर्यंत दोन टॉपिक बघितलेले आहेत. ओके, शेकडेवारीला सुरुवात केली आणि शेकडेवारीला सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा शेकडेवारीचे पंधरा मॉडेल्स बघितले. पंधरा मॉडेल्स मध्ये प्रत्येक मॉडेलवर दोन दोन म्हणजे सहा ते सात मॉडेल जे की आयोग विचारतोय वारंवार, त्यावर आपण चर्चा केली. त्यानंतर आपण काय केलं रे? ओके, चला, त्यानंतर आपण नफा आणि तोटा घेतला. आज आज घ्यायचा आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. हे तीन टॉपिक झाले की तुमचे चार ते पाच प्रश्न आयोगाचे कंप्लीट होत आहेत. आणि चार ते पाच आयोगाचे प्रश्न झाले की आपल्याला बऱ्यापैकी एक कॉन्फिडन्स येईल की कशा प्रकारे आपल्याला पर्सेंटेज हा जमलेला आहे. आणि ह्यानंतर ते तीन झाले की अजून एक चार टॉपिकची आपली सिरीज आहे, बरोबर आहे का? हे तीन टॉपिक आणि अजून चार, आपण जसं डिवायडेशन केलं बरोबर का? पहिले आपण पंधरा मार्क्स पडण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यानंतर ह्या सेशन नंतर आपण सुरू करणार आहेत सरासरी, गुणोत्तर, वयोवारी. ओके, ह्या टॉपिकला सुरू करणार आहेत. राधे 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 राधे. चला फास्ट मध्ये जॉईन करा. चला ओके, यस, सुरू करायचं. चला आपण सुरू करूया सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. ओके, ह्याच्यातला पहिला जो प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर आहे. पहिल्यांदा सरळ व्याजापासून जाऊया. ओके, सरळ व्याजापासून जाऊया. सरळ व्याज, ओके, त्यापासून सुरुवात करूया आणि आपण घुसूया चक्रवाढ व्याजामध्ये आणि दोघांच्या कॉम्बाईनवर कसे प्रश्न येतात ते सगळे बघूया. आपण मिनिमम जे क्वेश्चन आहेत ते दहा ते बारा क्वेश्चन घेण्याचा ट्राय करतोय. त्याच्यामध्ये जेवढे काही आयोगाला विचारले जाणारे टॉपिक्स आहेत तेवढे काही सगळे कव्हर करण्याचा ट्राय करतोय. ओके, चला पुढचा पहिला प्रश्न, तीन वर्षाच्या शेवटी, ओके, तीन वर्षाच्या शेवटी अठ्ठावीसशेच्या रकमेवर साधे व्याज चारशे वीस आहे, तर बत्तीसवेच्या बत्तीस शेचा, ओके, त्याच कालावधीसाठी त्याचे त्याच दराने साधे व्याज काय, बरोबर आहे का? इकडे लक्ष द्या. तीन वर्षासाठी किती व्याज आलंय? चारशे वीस. किती आलंय? चारशे वीस. बघा इकडे लक्ष द्या. आणि कशावर आलंय? अठ्ठावीसवेच्या, म्हणजे हे काय आहे? प्रिन्सिपल आहे, बरोबर आहे का? ही मुद्दल आहे, ही काय आहे? मुद्दल आहे. किती व्याज आलंय? चारशे तीस. मग आपल्याला माहित असतं साध्या व्याजदरामध्ये प्रत्येक वर्षाला काय असतं? समान व्याजदर असतं. म्हणजे प्रत्येक प्रत्येक वर्षी किती आलंय रे? चार एक चार, उरला एक, ओके, चार त्रिक बारा, ओके, चार तीन एक तीन, सॉरी तीन एक तीन उरला एक, ओके, तीन चोक, सॉरी तीन चोक बारा शून्य. म्हणजे प्रत्येक वर्षी व्याज किती आलंय? एकशे चाळीस. मग आपल्याला पर्सेंटेज काढू तीन वर्षासाठी, एका वर्षासाठी व्याज किती आहे? एकशे चाळीस. मग आपल्याला सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय सांगतो? व्याज सरळ व्याजाचा मुद्दल वर्ष आणि रेट किती आहे भागिले शंभर. बोला मुद्दल किती आहे? अठ्ठावीसशे. आपण एका वर्षाचं काढू, रेट माहित नाही आपल्याला, भागिले शंभर, व्याज किती आलं? एकशे चाळीस. बोला एक दोन एक दोन, इकडे अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस चौदा एक चौदा शून्य, चौदा दोन अठ्ठावीस, किती आलं? पाच. रेट किती आला? पाच टक्क्याने. किती टक्क्याने? पाच टक्क्याने तुम्ही देताय तीन वर्षासाठी, म्हणजे तीन वर्षासाठी किती टक्के व्याज लागलं? पाच टक्के गुणुले तीन, किती टक्के लागलं रे? पंधरा टक्के व्याज लागलं. आता हेच जर व्याज कशावर लागलं? तीन हजार दोनशे वर लागलं. कितीवर लागलं? तीन हजार दोनशे वर. काढा तीन हजार दोनशे चे जर बत्तीस टक्के काढले, बरोबर आहे का? किती काढले? सॉरी पंधरा टक्के काढले. तीन हजार दोनशे चे हे तीन हजार दोनशे म्हणजे शंभर टक्के, पंधरा टक्के काढायचे, बरोबर आहे का? शून्य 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 शून्य, ओके, पंधरा दुने तीस ला तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस. किती व्याजदर झाला? चारशे ऐंशी. चारशे ऐंशी. कळालं? काही डिफिकल्टी? काहीच डिफिकल्टी नसायला पाहिजे. बघा एवढ्या मुद्दीला एवढं काही ठराविक दिवसांसाठी एवढ्या रेटने एवढं व्याजदर आलं तर तेवढ्याच रकमे तेवढ्याच वर्षासाठी तेवढ्याच दराने एवढ्या किमतीला किती व्याजदर येईल, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न सिमिलर आहे, थोडासा चेंज आहे, चला सोडवा. चला काय म्हणतंय? एक साध्या व्याजदरावरील रक्कम एका विशिष्ट व्याजदराने आठ वर्षात दुप्पट होते. बर, एक विशिष्ट रक्कम आहे म्हणजे मुद्दल काय आहे? पी आहे, बरोबर आहे का? इकडे लक्ष द्या. ती आठ वर्षात किती होतीये? दोन पी होती, डबल होतीये ना. म्हणजे किती वर्षात?
आठ वर्षात. इकडे लक्ष द्या, आठ वर्षात किती वाढली पी? मी मुद्दल पी म्हणलंय, ही काय आहे? मुद्दल आहे. ओके, पी होती ती किती होती? दोन पी होती. किती वर्षात? आठ वर्षात. म्हणजे आठ वर्षात कितीने वाढलं? आधी पी होतं ना, कितने वाढलं? पी ने. ती काय म्हणतंय? ज्या काळात साध्या व्याजदरातील समान व्याजदराने समान रक्कम चार पट कधी होईल? ही काय म्हणतंय? आता पी पट झाली, बरोबर आहे का? ही काय म्हणतंय? आता पी ची चार पी कधी होईल? त्याला माहितीये आठ वर्षात पी होते, मग किती करायची तुम्हाला, किती वाढवायची पी मध्ये? पी मध्ये तीन पी घालायचे. मग एक पी कमवायला किती वर्ष लागतात? आठ. तीन पी कमवायला किती लागतात? आठ त्रिक चोवीस. साधं आहे, लय विचार नाही करायचा, लय विचार नाही करायचा. असं जर पटीत आलं तर लक्षात ठेवा, एकदम सिंपल आहे, पेन सुद्धा उचलायची गरज नाही. ओके, डबल झाली की बघा, डबल झाली, एक पी कमवायला आठ वर्ष लागले, तीन पी कमवायला किती? आठ त्रिक चोवीस वर्ष. सोपं आहे. चला पुढचा प्रश्न, चला पुढचा प्रश्न, चला पुढचा प्रश्न काय म्हणतोय? आठ टक्के दराने गुंतवलेल्या रकमेवर तीन वर्षांनी ओके चारशे दोनशे वीस रुपये साधे व्याज मिळते. जर व्याजदर पाच टक्के जास्त असता तर त्यावर किती जास्त व्याज मिळाले असते? बोला, व्याजदर किती असता म्हणतोय ते? पाच टक्के जास्त असता. बर, हा आठ टक्के, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, म्हणजे इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, आठ त्रिक चोवीस. बघा व्याजदर किती आला? तीन वर्षाला, प्रत्येक वर्षाला आठ, तीन वर्षाचा किती? चोवीस टक्के व्याजदराला, इकडे लक्ष द्या, चोवीस टक्के व्याजदराला तुम्हाला किती भेटताय? दोनशे चाळीस रुपये साधे व्याज भेटतंय. आणि पाच टक्के, इकडे लक्ष द्या, व्याजदर जर पाच टक्के जास्त असता म्हणजे किती असता हो बाळांनो? आठ. बघा पाच टक्के जास्त असता तर त्यावर किती जास्त व्याज मिळाले असते? किती जास्त, म्हणजे ह्या पाच टक्क्याने किती जास्त भेटलं असतं? तर पाच टक्क्याने, ओके, पाच टक्क्याने किती वर्ष? तीन वर्ष. किती टक्के झाले? पंधरा टक्क्याला किती जास्त व्याज भेटलं असतं? म्हणजे पंधरा टक्के जास्त व्याज भेटलं असतं. मग तुम्हाला माहितीये दोनशे चाळीस हे व्याजदर कशाचं आहे? चोवीस टक्क्याचं आहे. तुम्हाला कशाचं काढायचंय? पंधरा टक्के जास्त भेटलं असतं त्याचं काढायचंय. मग जास्त व्याज, जास्त व्याज किती भेटलं असतं हे निघणार. जास्त व्याज किती भेटलं असतं? पंधरा टक्के. चोवीस टक्क्याचं तुम्हाला माहिती आहे, चोवीस एक चोवीस शून्य, पंधरा टक्केला टक्के कटलं बरं का, पंधरा आणि दहा दीडशे वर एक शून्य, सॉरी शंभर कुठं आलं? अर चुकलं चुकलं, हा चोवीस, चोवीस एक चोवीस, हा ही शून्य येत नाही, चोवीस एक चोवीस, मी शून्य दिलता, पंधरा आणि दहा दीडशे, किती आलं? दीडशे. किती आलं? ऑप्शन नंबर चार, ऑप्शन नंबर चार. चला चला चला, चूक करायची नाही. मी काय म्हणतोय, आठ टक्के तीन वर्षाला चोवीस टक्के म्हणजे किती झाले? दोनशे चाळीस. आता किती वाढत्यात? पाच टक्के व्याजदर वाढला सपोज, तीन वर्षाला पाच टक्के किती होत्यात? पंधरा टक्के वाढत्यात. मग पंधरा टक्के म्हणजे किती? चोवीस. ओके, एक टक्का म्हणजे किती झाले? ओके, दहा झालं. पंधरा म्हणजे किती झाले? दीडशे. साधं साधं आहे, साधं. विचार तुम्हाला प्रश्न जसा करताल तसा तुमचा प्रश्न घेऊन जाणार आहे. ओके, चला बाळांनो पुढचा, चला चला चलो. ओके, एका निश्चित साध्या व्याजदराने निश्चित रकमेत चार वर्षात तीनशे साठ आणि दहा वर्षात चारशे पन्नास होतात, तर व्याजदर आणि मुद्दल शोधा. काय म्हणतंय, एका निश्चित साध्या व्याजदराने निश्चित रक्कम चार वर्षात किती होते? ओके, आणि दहा वर्षात चारशे पन्नास होते. मला इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. मी कसं काढतो, पी रक्कम आहे, काहीतरी रक्कम आहे, पी रक्कम आहे. चार वर्षात त्याला निश्चित व्याजदराने किती व्याज भेटतंय? तीनशे साठ रुपये भेटतंय. किती वर्षात? चार वर्षात, चार इयर मध्ये, बरोबर आहे का? आणि दहा वर्षात, इकडे लक्ष द्या, ही जी रक्कम आहे ती दहा वर्षात, ह्याला म्हणायचं मुन्नी मेथड. मी काय म्हणतो ह्याला? मुन्नी पद्धत. सगळ्यात फेमस पद्धत आहे आयोगाची मुन्नी पद्धत. म्हणजे एवढ्या दिवसासाठी एवढ्या वर्षात एवढं व्याज भेटलं, तेवढ्या वर्षात तेवढं भेटलं, त्याचा अमाऊंट किती किंवा टक्केवारी किती, ह्या दोन्हीवरच प्रश्न येणार, त्याच्या बाहेरचा येणार नाही. तुम्ही उघडून बघा, त्याच्या बाहेरचा जर प्रश्न आला तर विचारून ठेवा. पीवाय क्यू अनालिसिस करा, तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक समजेल. ओके, पी रक्कम होती ती किती झाली, त्याच्यावरचा व्याजदर झाला तीनशे साठ रुपये. किती वर्षात? चार वर्षामध्ये झाला. आणि दहा वर्षात बघा इकडे लक्ष द्या, दहा वर्षात किती झाला? चारशे पन्नास. ओके, ह्यातला फरक किती रे, किती वर्ष फरक आहे ह्या दोघात? फरक किती आहे? चार आणि दहा किती वर्ष फरक आहे? सहा वर्ष. आणि सहा वर्षामध्ये त्यांना व्याज किती भेटलंय रे बाळांनो, इकडे लक्ष द्या, सहा वर्षामध्ये व्याज किती भेटलंय? ओके ओके, निश्चित रक्कम चार वर्षात तीनशे साठ, दहा वर्षात म्हणजे पूर्ण रक्कम होती बरं का. ही प्रिन्सिपल एवढं होतं, हे एवढं होतं. आपल्याला काय काढायचं? प्रिन्सिपल आणि टक्केवारी काढायची. बोला इकडे लक्ष द्या, सहा वर्ष, सहा वर्ष फरक आहे, किती होतंय? तीनशे साठ, चाळीस चारशे म्हणजे नव्वद होतंय. ओके, नव्वद. सहा वर्षात किती रुपयात फरक झाला, किती व्याज भेटलंय? नव्वद रुपये व्याज भेटलंय. सहा वर्षात किती भेटलंय? नव्वद रुपये व्याज भेटलंय सहा वर्षात. मग एका वर्षात किती भेटत? एक वर्ष.
एक वर्षात किती होईल? नव्वद भागिले सहा, पंधरा सखी नव्वद, म्हणजे एका वर्षात व्याज किती भेटतंय? पंधरा रुपये. मग चार वर्षात किती भेटलं असेल? साठ रुपये. मग तीनशे साठ मधनं साठ गेलं तर प्रिन्सिपल किती आलं हो? प्रिन्सिपल किती आलं? तीनशे रुपये आलं का? बघा तीनशे साठ मधनं साठ गेलं, किती आपण गुंतवले होते? ओके, तीनशे रुपये. आणि तीनशे रुपये इकडे लक्ष द्या, बघा इकडे लक्ष द्या, ओके ओके इकडे लक्ष द्या. आणि हे साठ रुपये झाले, तीनशे रुपये गुंतवले गुंतवले होते, ते काय झाले? तीनशे साठ झाले. म्हणजे तीनशे ऑप्शन कुठे हे? आता टक्केवारी काढायची आहे. ओके, इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. गुंतवलेली अमाऊंट किती आहे? तीनशे. ओके, पर्सेंटेज काढायचंय तीनशे. तुम्हाला किती भेटलंय व्याज प्रत्येक वर्षात? पंधरा, पंधरा भेटतंय. किती गुंतवणुकीवर? तीनशे, बरोबर आहे का? ओके, एका वर्षात रेट काढायचा आहे, पी एन आर भागिले शंभर. फॉर्म्युला काय आहे? साध्या व्याजदराचा फॉर्म्युला आहे पी एन आर भागिले शंभर. पी म्हणजे मुद्दल, एन म्हणजे किती दिवसासाठी आणि आर म्हणजे रेट. ओके, एवढं तर माहित असेल. ओके, तीन पाचे पंधरा, म्हणजे रेट किती आला? पाच टक्के आला. म्हणजे दोन्ही पण कन्फर्म झालं. एकतर तुम्हाला परीक्षेत रेट तरी विचारतात किंवा मुद्दल तरी विचारतात, दोन्ही पैकी एक विचारतात. ओके, सेम प्रश्न तुम्ही सोडवणार दुसरा, ह्याला म्हणायचं मुन्नी मेथड. एवढ्या वर्षात एवढे होते, एवढ्या वर्षात एवढे होते. मग एका वर्षाचं काढायचं, एका वर्षाचं काढलं की तुम्हाला व्याज निघतं, व्याज न वजा केलं मुद्दले सगळ्या सगळ्या ह्याच्यामधनं व्याज जर वजा केलं तर मुद्दल भेटते. ओके, साधा आहे. व्यावहारिक मध्ये आपण जसं व्याज देतो तसं करायचं आहे. ओके, चला चलो बॉय कम ऑन यार. साध्या व्याज, साध्या व्याजाने दिलेली दोन वर्षांनी, ए बोला इकडे लक्ष द्या, काय बनतोय? साध्या व्याजाने दिलेली रक्कम दोन वर्षांनी किती झाली? दोन वर्षांनी, बर हा प्रिन्सिपल पी दिलत, दोन वर्षांनी किती झालं? दोन वर्ष केलं वापरलं, किती झालं? नऊ हजार नऊशे वीस. बोल बोल. पाच वर्षांनी, आणि हेच पाच वर्षांनी किती झालं? बारा हजार आठशे. बर, किती? पाच वर्षांनी. आता ह्यांच्यात फरक कितचा आहे रे बाळांनो? ये दरी कितकी है, ये दूरी कितनी है? तीन साल की दूरी है. ओके, तीन वर्षाचा अंतर आहे. बारा आठशे वजा नऊ वीस शून्य आठ सतरा, ओके नऊ आठ सतरा अकरा अठ्ठावीसशे. हे किती झालं तीन वर्षात? अठ्ठावीसशे ऐंशी. मग एका वर्षाचं व्याजदर किती काढा? तीन सत्ती तीन नव्वे सत्तावीस, एक उरला, तीन सक अठरा शून्य. एका वर्षाचं व्याजदर किती झालं? नऊशे साठ. आता इथं दोन वर्षाचं आहे, इकडे लक्ष द्या, हे काढायचंय आपल्याला. नऊशे साठ गुणुले दोन वर्ष किती झालं रे? शून्य. साई दोन्ही बारातला एक, नऊ दुने अठरा आणि एक एकोणीसशे, एकोणीसशे वीस जर वजा केलं, नऊ हजार नऊशे वीस मधनं एकोणीसशे वीस व्याज व्याज जर वजा केलं तर हे किती आलं रे बाळांनो? हे किती आलं? आठ हजार आलं. किती आलं? आठ हजार. मुद्दल किती झाली? आठ हजार. पण तुम्हाला मुद्दल विचारली आहे का? नाही. वार्षिक व्याजदर काढा. काय विचारलाय? वार्षिक व्याजदर. मग तुम्हाला माहिती एका वर्षात किती व्याज भेटतं? नऊशे वीस. मग साध्या व्याजदराचं साधं व्याजदर काय सांगतो? मुद्दल गुणुले किती वर्षाचं गुणुले रेट भागिले शंभर. बोला, साधं व्याज किती आहे? नऊशे साठ. मुद्दल किती आहे? निघली आपल्याला आठ हजार. किती एक वर्षाची? रेट माहिती आहे का? नाही. भागिले शंभर. एक दोन एक दोन. ओके, चला शून्य शून्य बारी आठी शहाण्णव. किती झालं? बारा टक्के निघला. रेट किती आला? बारा टक्के. आहे का ऑप्शन चार नंबरचा? आहे का चार नंबरचा? येस बॉय, कम ऑन यार, कम ऑन यार. ही पद्धत जी आहे ती गोल्डन मेथड आहे. कशाची? ओके, त्यामुळे तुम्ही जर परीक्षेत एखाद्या मार्कने हुकला तर मी म्हणत असतो मुन्नी बदनाम हो गई. ओके, काय झालं हो बाळांनो? हा प्रश्न चुकला की होणार, ह्याला म्हणायचं मुन्नी मेथड. ओके, हे दोन प्रश्न मुद्दामून घेतले कारण कॉमन आयोगाचा विचारला जाणारा प्रश्न आहे. ओके, आता आपण गुंतणार आहेत पाच प्रश्न. हे झाले पाच प्रश्न. चक्रवाढ व्याजावर घुसूया. चला बोला, चक्रवाढ व्याज चुकायचं विदाऊट फॉर्म्युला, विदाऊट फॉर्म्युला तुम्हाला जास्तीत जास्त दोन ते तीन ओके ह्यापर्यंत विचारलं जाऊ शकतं. ओके, चला. ओके, बारा हजार रुपये वीस टक्के वार्षिक चक्रव्याज दराने, वार्षिक चक्रव्याज व्याज दराने दोन वर्षासाठी गुंतवले असतील तर व्याज काढा दोन वर्षासाठी. बघा आता इकडे भरपूर जण तो फॉर्म्युला वापरत असतील, काय वापरत असतील, मी फॉर्म्युला वापरत नाही. किती टक्के व्याज आहे? वीस टक्के. वीस भागिले टक्केवारी काढून टाकतो मी, शून्य काढतो, एक भागिले पाच, म्हणजे पाच गुंतवले सहा आले पहिल्या वर्षात. दुसऱ्या वर्षात जर पाच गुंतवले तर सहाच आले. दोन वर्षासाठी ही वीस टक्के म्हणजे काय, व्याज किती भेटतंय? एक भेटतंय, बरोबर का? वाढतंय ना, व्याज भेटल्या वाढतंय. दोन वर्षात जर ही ही आहे, इकडे लक्ष द्या, ही आहे अमाऊंट, ही आहे अमाऊंट म्हणजे व्याजासहित भेटणारी, आणि ही आहे प्रिन्सिपल, मुद्दल दिलेली आणि व्याज मिळून ही अमाऊंट आहे. बघा दोन वर्षात अमाऊंट जर तुम्ही पाचा पाचा पंचवीस दिली तर अमाऊंट किती भेटतंय? छत्तीस. अमाऊंट म्हणजे व्याजासहित पंचवीस दिलं, भेटलं किती? छत्तीस भेटलं. ओके, इकडे लक्ष द्या. आणि मग बाळांनो इकडे लक्ष द्या, पंचवीस म्हणजे काय असते? मुद्दल असते. आणि ह्याच्यामध्ये काय असतं? छत्तीस म्हणजे मुद्दल प्लस व्याज असतं. ह्यातलं तुम्हाला काय काढायला सांगितलंय? व्याज. छत्तीस मधलं पंचवीस काय आहे? मुद्दल आहे. मग व्याज किती आलं? इसमें दरी कितना है? ओके, पाच सहा पाच अकरा, अकरा हे व्याज आहे.
कितीवर व्याज आहे? पंचवीस वर. पंचवीस म्हणजे मुद्दल किती आहे? बारा हजार. बारा हजार म्हणजे पंचवीस आहे, तर अकरा म्हणजे व्याज आहे, बरोबर आहे का? मग हे निघलं कसलं व्याज? चक्रवाढ व्याज. बोला, पंचवीस चोक शंभर, वीस उरलं, पंचवीस आठ दोनशे, बरोबर आहे का? आणि शून्य, बरोबर आहे का? चला बघा, अकरा शून्य शून्य, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी ला आठ, अकरा चौक चव्वेचाळीस आणि आठ बावन्न, बावन्न ऐंशी आहे का? बावन्न ऐंशी. हे झालं उत्तर. काय झालं उत्तर? चला, यस, शंभर टक्के पुढं असणार आहे, फरकाचा पण प्रश्न असणार आहे. आयोगाचा फेमस आहे, आयोगाचा फेमस, सगळे मॉडेल कव्हर करतोय जेवढे काही विचारले गेलेले. तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त कनेक्टेड राहा, डेली येत जावा, सगळे मॉडेल आयोगाने जे घेतलेले ते. चला पुढचा प्रश्न, दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज कळालं कसं काढायचं, आता तीन वर्षाचं काढू. तीन वर्षाचं विशिष्ट रकमेवर तीन वर्षासाठी चक्रवाढ व्याज वार्षिक दहा टक्के व्याज दराने किती आहे? इकडे लक्ष द्या, तेराशे चोवीस. आता मुद्दलच विचारली, मुद्दल किती होती, व्याज किती भेटलंय? तेराशे चोवीस. तीन वर्षाचं विचारलंय बरं का, किती टक्के? दहा टक्के. मग मास्तर दहा भागिले शंभर काढतो, किती निघलं? एक भागिले दहा. ही म्हणजे काय रे? मुद्दल आहे. दहा एक मुद्दल आहे, ह्याच्यात एक मिसळलं की काय भेटतं? मुद्दल प्लस व्याज भेटतं एक वर्ष. दुसऱ्या वर्षी बी दहा दिलं की किती भेटतं? अकरा भेटतं. तिसऱ्या वर्षी पण दहा दिलं की किती भेटतं? अकरा भेटतं. मग इथं किती झाला? दहाचा क्यूब आणि अकराचा क्यूब, बरोबर आहे का? एकशे एकवीस गुणुले अकरा, म्हणजे तुम्हाला माहित नसलं तर तेराशे एकतीस क्यूब आहे अकराचा, तरी पण काढून बघू. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस आणि एक तेवीस, ओके, आजच्याला दोन, अकरा आणि दोन तेरा, तेराशे एकतीस जो आहे तो क्यूब आहे अकराचा, आणि हा हजार आहे. आणि ही काय झाली रे बाळांनो मग मुद्दल, आणि हे काय झालं? व्या व्याज प्लस मुद्दल म्हणजे पूर्ण, बरोबर आहे का? व्याज प्लस मुद्दल. मग आपल्याला काय दिलंय? व्याज दिलंय. किती दिलंय? व्याज दिलंय. मग ह्या दोघातला फरक म्हणजे व्याज, ही दोनों में दूरी मतलब व्याज. किती आलं? तेराशे एकतीस, म्हणजे तीनशे एकतीस काय झालं? व्याज. आणि व्याज जर तीनशे एकतीस असेल त्याची व्याजाची किंमत किती आहे? तेराशे चोवीस. किती आहे? तेराशे चोवीस. आणि आपल्याला कशा काढायची? मुद्दल किती असते? शंभर. किती आहे? सॉरी, एक हजार आहे. किती आहे? एक हजार आहे. एक हजार म्हणजे काय? मुद्दल आहे, ती काढायची आहे. मग आपण काढतोय मुद्दल. काय काढतोय? मुद्दल. बघा, आणि शंभर टक्के भाग जात असतो हे तुम्हाला माहित पाहिजे. ओके, तेहतीस चोक एकशे बत्तीस, एक चोक चार, म्हणजे चारने भाग जातोय, पूर्ण ह्याला भाग जातोय चारने. चार इंटू हजार किती झालं? एक दोन तीन चार, म्हणजे किती झालं रे? एक हजार गुणिले चार, बरोबर का? तीनशे एकतीस गुणिले चार, चार बरोबर आहे बारा. ओके, किती झालं? एक हजार गुणिले चार. मुद्दल किती होती रे बाळांनो? चार हजार रुपये मुद्दल होती. मुद्दल किती होती? चार हजार रुपये मुद्दल होती. काही डिफिकल्टी आहे? काही डिफिकल्टी आहे? काहीच डिफिकल्टी नसायला पाहिजे. चला बाळांनो पुढं पुढचा प्रश्न. आता काय केलं तर चक्रवाढ व्याज आपण समान टक्केवारीवर दिलत, बरोबर का? एक तर दहा टक्केवारीवर, ओके, एक तर दहा टक्केवारीवर, एकदा वीस टक्केवारीवर दिलं. आता काय केलं? चक्रवाढ व्याजच दिलं. ओके, ह्याचं उत्तर हे आलं, बरोबर आहे का? चला डबल प्रश्न तोच आला, ऑप्शन जरा गडबड झाली. ओके चला, सलग दोन वर्षासाठी दर वेगवेगळा दिला. एकदा काय दिला? आठ टक्के आणि एकदा काय दिला? दहा टक्के. आता ह्याला म्हणायचं सक्सेसिव्ह मेथड. जेव्हा वेगवेगळे दिले त्याला म्हणायचं सक्सेसिव्ह मेथड, सक्सेसिव्ह पद्धत. ओके, तुम्ही असं पण करू शकता, आठ भागिले शं आठ भागिले शंभर असं पण करू शकता, पण तुम्हाला अवघड जातं ते, कारण क्यूब तुम्हाला पाठ नसतात, स्क्वेअर तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला गुणाकार करावा लागेल, त्यामुळे अवघड जातं. ती पद्धत वापरायची नाही. जेव्हा वेगवेगळे व्याजदर दिले जातात चक्रवाढ व्याजामध्ये तेव्हा सक्सेसिव्ह मेथड वापरली जाते. तेव्हा काय करायचं? आठ आणि दहा लिहून घ्यायचं. काय करायचं? दोघांचा गुणाकार करायचा. चक्रव्याज किती? दोघांची पहिल्यांदा काय करायची? बेरीज करायची आणि टिंब द्यायचा आणि काय करायचा? गुणाकार करायचा. बास एवढंच करायचं. दोघ जण जर असतील तर असं करायचं, इकडे लक्ष द्या. ओके, आठ अन दहा अठरा, टिंब द्यायचा. आठ अन आठ अन दहा किती झालं? ऐंशी. किती टक्के व्याज लागेल रे? व्याज जे आहे चक्रवाढ व्याज दोघांचं मिळून किती आलं? चोवीस हजारावर किती आलं? अठरा पॉईंट ऐंशी. किती आलं? अठरा पॉईंट ऐंशी हे चक्रवाढ व्याज आलं. मग तुम्हाला चक्रवाढ व्याज काढायचंय. चोवीस डबल झिरो ट्रिपल झिरो हे किती? शंभर टक्के आहे. तुम्हाला किती टक्के काढायचंय? अठरा पॉईंट ऐंशी, अठरा पॉईंट ऐंशी काढायचंय. ओके चला, आपण मी एक एक शून्य घालवतो, एक दोन एक दोन. ओके चला, आता हे शून्य मी काढून टाकतो इकडे एक, म्हणजे चोवीस गुणुले एकशे अठ्ठ्याऐंशी होणार. चला आता हे आपल्याला गुणाकार लव लांबपर्यंत जाणार. अं, चला एकशे अठ्ठ्याऐंशी गुणुले चोवीस करतो, चार आठ बत्तीस ला तीन, दोन आलं बघा शेवटी. दोन आलं की मला एकाच ऑप्शन मध्ये दोन दिसतंय. मी कसं शॉर्टकट वापरला बघा, कॅल्क्युलेशन करा, पण मला काय करायचंय? सिंपल वेने जायचंय. चार आठ बत्तीस, तीन, दोन आला शेवटी, दोनच येणार आहे उत्तराच्या शेवटी, बरोबर आहे का? ओके, चार आठ बत्तीस आणि तीन पस्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस ला तीन, चार आणि तीन सात. ओके चला, आठ दोन सोळातला एक, आठ दोन सोळा आणि एक सतरातला एक, तीन, तीन आणि एक चार. ओके, दोन सहा पाच अकरा, सात चौदा आणि एक पंधरा, एक पाच पाच एक दोन, कुठतरी चुकलं आपलं. चौदा आणि एक पंधरा, आठ दोन सोळातला एक, आठ दोन सोळा आणि एक सतरातला एक. ओके, दोन आणि एक तीन रे, दोन आणि एक तीन. ओके, चार पाचशे बारा, चार पाचशे बारा. ओके, काही डिफिकल्टी? चला, येस बॉईज, कम ऑन यार, कम ऑन यार. चला पुढचा प्रश्न. ओके, चला, जर पाच टक्के वार्षिक दराने दोन वर्षासाठी साध्या आणि चक्रवाढ व्याज दरातील फरक. ओके, हा जो फरकाचा प्रश्न आहे त्यासाठी मी तीन फॉर्म्युले देणार आहे. ओके, हे तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचे पहिल्यांदा आणि मग आपण हे सोडूया. दोन वर्षाचा जर फरक असेल, दोन वर्षाचा फरक कुणाचं चक्रवाढ व्याज आणि सिंपल इंटरेस्ट आणि कंपाऊंड इंटरेस्ट मधला फरक असेल तर काय असतं, पी आर भागिले शंभरचा वर्ग असतो. तीन वर्षासाठी असेल, तीन वर्षासाठी असेल तर इकडे लक्ष द्या, C I minus S I ह्याचा जो फरक आहे पी आर भागिले शंभर याचा वर्ग इंटू, इकडे लक्ष द्या, तीनशे प्लस आर भागिले शंभर हा असतो. आणि जर तुम्हाला रेशिओ विचारला, तीन वर्षाचा फरक आणि दोन वर्षाच्या फरकाचा गुणोत्तर विचारलं, फरकाचं गुणोत्तर काय, फरकाचं गुणोत्तर विचारलं तर गुणोत्तर काय येतं, तीनशे प्लस आर भागिले शंभर हे गुणोत्तर येतं. अशा तीन मॉडेलचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येऊ शकतात. ह्याच्या पलीकडे चक्रवाढ व्याज आणि साधं व्याज दर याच्यावर प्रश्न येणार नाही. एकदा नोट डाऊन करा किंवा स्क्रीनशॉट काढा, तुमच्या मोबाईलमध्ये राहील. ओके, हे तुम्हाला आलं पाहिजे. चला मग हे फॉर्म्युला वापरून बघू आपण. पाच टक्के वार्षिक दराने दोन वर्षासाठी साध्या आणि चक्रवाढ व्याजदरातील फरक किती आहे, एकशे वन. तर मुद्दल काय आहे, ती काय म्हणताय, मुद्दल काय असेल, बरोबर आहे का? चला फरक किती दिलेला आहे, दोनशे एकशे पंचवीस फरक दिलेला आहे. मग काय आहे, पी आर भागिले शंभर गुणुले चा वर्ग, बरोबर का? मुद्दल काढायची पी किती दराने दिलंय, पाच टक्क्याने भागिले शंभर चा वर्ग. इकडे लक्ष द्या, एकशे पंचवीस पाच पाच चा वर्ग पंचवीस भागिले शंभर. ओके, इकडे लक्ष द्या. मग काय झालं, पंचवीस चोक शंभर, एकशे पंचवीस. ओके, एकशे पंचवीस दोने अडीचशे, किती झालं पाचशे. ओके, चला किती आलं, पंचवीस शंभर, बघा मी चुकलो, शंभर गुणुले शंभर. ओके, हे किती आलं चारशे, हे किती आलं चारशे. इकडं आणलं भागाकाराचं, इकडं नेल्या गुणाकार, एकशे पंचवीस is equal to P. Okay, इकडे लक्ष द्या. ओके, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दोने अडीचशे, अडीचशे दोने पाचशे. ओके, पाचशे वर किती शून्य, ओके, एकशे पंचवीस चौक पाचशे वर दोन शून्य म्हणजे पन्नास हजार आलं. किती आलं? पन्नास हजार. ऑप्शन नंबर एक. काही डिफिकल्टी आहे? काहीच डिफिकल्टी नाही. फरकाचा प्रश्न येतो म्हणलं की येतो, फरकाचा प्रश्न येतो म्हणलं की येतो. कळालं का? दोन वर्षाचा फरक. आता दोन वर्षाचा फक्त अंक बदलतील, बाकी तुम्हाला सेम राहील. ही अजून सांगतोय, अंक बदलतील बाकी समान राहील. आता तीन वर्षाचा फरक, आता काय करू, तीन वर्षाचा फरक घेऊ. तीन वर्षासाठी दहा टक्के वार्षिक दराने दिलेल्या रकमेवरील चक्रवाढ व्याज आणि साध्या व्याज दरातील फरक किती आहे? एकशे पंचावन्न आहे. तर मुद्दल काढा. मुद्दल काढायची परत फरक किती दिलाय? तीन वर्ष. तीन वर्षाचा फॉर्म्युला काय सांगतो बाळांनो? तीन वर्षाचा फरकाचा जो फॉर्म्युला आहे तो काय सांगतो? पी इंटू आर भागिले शंभरचा वर्ग, तीनशे प्लस आर भागिले शंभर. चला पी ची किंमत काढायची, आर किती दिलेला आहे? दहा टक्के, दहाचा वर्ग शंभर, शंभर गुणिले शंभर, शंभरचा वर्ग, तीनशे प्लस दहा, तीनशे दहा, ओके, भागिले शंभर. बघा शून्याला शून्य काटवा, हे शंभर कटलं. तीन वर्षाचा फरक किती दिलाय? एकशे पंचावन्न. बोला शून्य, ओके, शून्याला शून्य कटलं, एकशे पंचावन्न, हे दहा इकडं आलं, गुणुले दहा भागिले हे एकतीस काय आलं, परत हे शंभर आलं, हे शंभर दहा इकडं घेतलं, एकतीस भागाकारात गेलं, एकतीस तीन पाचे पंधरा, एकतीस पाचा, ओके चला एक दोन तीन पाच वर किती शून्य, एक दोन तीन, हे झालं प्रिन्सिपल. प्रिन्सिपल किती आलं? पाच हजार. किती आलं? पाच हजार. कळालं का? चला काही डिफिकल्टी? पाच हजार आलं. काही डिफिकल्टी? सोपं आहे, स्पीड वाढवा, सोपं आहे, स्पीड वाढवा. ओके, अशा प्रकारे आपण काय काय शिकलो? चक्रवाढ व्याजाचे शिकलो, सरळ व्याज शिकलो. एकदा रिवाइज करा फॉर्म्युले, याच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही येणाऱ्या दोन फेब्रुवारीच्या परीक्षेला, एवढीच आशा व्यक्त करतो. आणि पुढच्या सेशनला आपण जो काही चार टॉपिक आहेत आपले महत्वाचे, ओके, एक एक सुटला पाच क्वेश्चनचा, आता आपल्याला आहे गुणोत्तर काढायचे, आपल्याला सरासरी घ्यायची आहे, ओके, वयोवारी घ्यायची आहे, ओके, याच्यातनं जे प्रश्न येत आहेत, ओके, इंटरडिपेंडंट जे प्रश्न आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत, ओके, आणि टाइम अँड वर्क, सॉरी, आणि काय घ्यायचंय? Time and work. हे जे चार टॉपिक आहे ह्यातनं जे तीन प्रश्न बनतात ते आपल्याला बघायचे आणि अशा प्रकारे आपण उद्याच्या सेशनमध्ये सरासरीला सुरुवात करूया. ओके, काही डिफिकल्टी? काहीच डिफिकल्टी नसायला पाहिजे. नवीन असाल चॅनल तर मित्रांसोबत शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या हा जी सोडवलेली शीट आहे ही टेलिग्रामला टाकतोय, तर maths by Satish sir हे टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, त्या पण लिंकला जॉईन करा. Thank you, thank you so much.